Hello friends, good morning. मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर हा बघा गुलाबाचं फूल, मला हे फुलं लय आवडतात. तर मी गेली होती बाजारात, तिथनं आणलं हे फूल आणि मी 4-5 दिवस याला असंच सांभाळून ठेवले पाण्याच्या बाटलीमध्ये, कारण मला असे सजवून ठेवायला आवडतात, केसांमध्ये लावायला वगैरे नाही आवडत. तर आज आहे 6 मार्च, इशिताचा बड्डे आणि इशूचा बड्डे म्हटल्यावरती म्हटलं पटापट आवरून घेऊ, यांना शाळेत सोडायचं आहे इशूला आणि शौर्याला ट्युशनला. तर इथं बटाट्याची भाजीला मी फोडणी द्यायला घेतली आणि चहा करणार आहे. चहाबरोबर आम्ही खाणार आहोत मचका पाव. तर इथं बटाट्याच्या भाजीला फोडणी द्यायला घेतली मी आणि चपात्या पण करायचे. मग यांना शाळेत सोडून येते आणि मग बाकीचे काही कामं आहेत ते आवरायचे. तर शाळेला अजून उशीर होता, शौर्याला सोडलं ट्युशनला आणि इशू झाली रेडी शाळेत जाण्यासाठी. तर इशिता खूप घाई करते, मम्मी लवकर कर, चल चल म्हणून. ते म्हटलं इथं थोडीशी जॉब करून घेते, कारण वेळ अजून झाला नव्हता शाळेचा. तर इथं मी इशूला घेऊन आता शाळेत सोडून आली का त्याच्यानंतर मला शौर्याला ट्युशनवरून आणून परत शाळेत सोडायचं आहे, कारण डबल चक्कर होतो माझा हा. आणि दोघं मुलांना मी शाळेत स्वतः सोडते, गेटमध्ये गेल्यावरती मला करमतं. तर इथे बघा हिला भूक म्हटलं जेवून घे तर नाही म्हणत होती, तर तिला सोडलं मी आणि इथं आली शौर्याला ट्युशनला घ्यायला इशूला शाळेत सोडून. तर इथं म्हटलं आज इशूचा बड्डे म्हटल्यावर छोटासा एक व्हिडिओ करून घेऊ. खूप दिवसानंतर व्हिडिओ आला आहे आपला, लॉंग व्हिडिओ टाकले मी, तर न स्किप करता पूर्ण बघा. म्हणजे इशिताचा बड्डे कसा केला आहे, छोटासा असा सेलिब्रेट केला आहे, ते तुम्हाला बघायला मिळेल. डेकोरेशन वगैरे कसं केलं आहे ते मला कमेंट करून सांगा. आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ केला तर काही चुकलं तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझी मदत करा की काय अजून ॲड करायला पाहिजे व्हिडिओमध्ये, असं म्हणजे कुठल्या पण व्हिडिओत. तर इथं बघा बलून फुलवायला पंप तर होता, पण मला त्या पंपने बलून फुलवायला कारण खूप उशीर लागतो म्हणून तोंड इशिता आणि शीतल आणि शौर्यने तर नाही काही एवढी मदत केली, नुसता आगावगिऱ्या करत होता. पण शीतल आणि इशिताने केली थोडी हेल्प आणि त्या पण दमल्यात आता बलून फुलवून फुलवून. आणि आमची सानू बघा फुगे बघून तिला खूप आनंद झाला शेजारच्या हे, कारण लहान मुलांना हे बलून वगैरे खूप आवडतात. तर अगोदरच सगळं फुलवून घेतलं एकदाच आणि मग डेकोरेशन करायला सुरुवात केली. तर इथं शीतल पण बसली आहे बघा आणि इशिता पण बसली आहे. आमच्या इशूला खूप घाई झाली, कधी संध्याकाळ होते कधी सगळे येतात आणि यांचे तोंड आता दुखायला लागलेत बरं का. आणि ही बघा सानू आता एक एकच बलून घेऊन जाणार आहे घरी आणि ती घरी घेऊन जाईल आणि तिची मम्मी ते वापस घेऊन येते द्यायला, कारण तिच्या मम्मीला माहिती आहे डेकोरेशन करतेत म्हणून आणि तिला काही तेवढं कळत नाही. तर डेकोरेशन बघा मी असं मस्त असं केलं आहे, जास्त काही तेवढं जमलं नाही. तुम्ही सांगा करायला पाहिजे होतं किंवा अजून कुठल्या पण व्हिडिओत काय ॲड केलं पाहिजे. तर आमचा वाय थोडा फुटला होता, जास्तच शौर्याने हवा मारली होती त्याच्यात. आणि आता येतील त्याचे काका वगैरे, बड्डे करणार आहोत. तर इथं आले बघा सगळे. आणि जेव्हा मी आरती केली तेव्हा व्हिडिओ कोणीच बनवला नाही, त्याच्यामुळे मी माझा व्हिडिओ नाही आहे आरती करताना, मी अगोदरच करून घेतली. आणि इथं भाभीने केली आणि तिच्या पप्पांनी आरती केली, मग शीतलने वगैरे सगळ्यांनी आरती करून घेतली आणि मग केक कटिंग केला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, आणि तुमचा सपोर्ट कायम माझ्या पाठीशी असू द्या. तर ही शीतल आता इशिताला आरती करणार आहे आणि इशिताला खूप घाई झाली केक कापायची. लहान लहान मुलं सगळे आले होते बघा आणि त्यांचे मित्र वगैरे पण आले होते. तर चला मग भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.